उल्हासनगर क्राईम ब्रँचनं दोन अट्टल चोरट्यांना बेड्या ठोकल्या असून त्यांच्याकडून दोन रिक्षा आणि एक बाईक हस्तगत करण्यात आली आहे. संतोष पाटील आणि संजय मकवाना अशी अटक करण्यात आलेल्या चोरट्यांची नावं आहेत. मागील अनेक महिन्यांपासून परिमंडळ 4 मध्ये या दोन चोरट्यांनी धुमाकूळ घातला होता. त्यांना पकडण्याचं आव्हान पोलिसांसमोर होतं. अखेर उल्हासनगर क्राईम ब्रँचनं गुप्त माहितीच्या आधारे या दोन सराईत चोरट्यांना बेड्या ठोकल्या आहेत. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.